Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवडमधून एक महत्त्वाची बातमी आपल्या समोर येते आहे. पिंपरी चिंचवडमधून जेट इंडिया कॉलेज विद्यार्थिनींनी टाकाऊ वस्तूंपासून जगातील देशाच्या वस्तू बनवलेल्या आहेत. काबाड कष्ट करून दोन महिने मेहनत करून त्यांनी या वस्तूंचे सादरीकरण केलं आहे. काल सकाळपासून संध्याकाळपर्यंत हजारो नागरिकांनी या ठिकाणी भेट दिली आहे. या सर्व गोष्टींची माहिती देताना खूप छान अनुभव आल्याचं येथील विद्यार्थिनीनं सांगितलं आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे महाराष्ट्र न्यूज चॅनेलचे संपादक देवा भालके यांनी. पाहुयात सविस्तरपणे.
नमस्कार, महाराष्ट्र एटीन न्यूजमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत आहे. आपण जर बघितलं तर आज जेट इंडिया अ, कॉलेजतर्फे World Travel and Tourism Carnival दोन हजार प पंचवीस जो आहे तो आयोजित केलेला आहे आणि या जगात अ, सुंदर सुंदर ठिकाणे आहेत हे सांगण्यासाठी जेट इंडियाच्या जे विद्यार्थी आहेत त्यांनी प्रयत्न केला आहे. खरं तर काय सांगशील, अ, तू कुठल्या याचा अ, सांगतेस आणि कधीपासून तयारी करत होतेस?
अ, आम्ही फ्रान्स क फ्रान्स कंट्रीला रिप्रेझेंट करत आहे. तर आम्ही खूप काय काय बनवलेलं आहे अ, आणि आम्हाला म एक महिना तर सहज झाला हे सगळं बनवण्यात. तर आम्ही Eiffel Tower, Disneyland, Arc de Triomphe, Louvre museum, अजून काय वाईन फॅक्टरी, असं खूप काय बनवलेलं आहे. आणि तिथं फूड वगैरे पण रिप्रेझेंट केलं आहे आणि कल्चरल लुक पण केलेला आहे.
अ, एकंदरीत क क- त्या देशाविषयींची माहिती कशी आहे?
अ, तू देतोस का?
या सगळ्या म्हणजे जे आम्ही प्रेझेंट केलेले त्यांना खूप मोठमोठी हिस्ट्री आहे आणि ते म्हणजे खूप वर्ल्ड वॉर वगैरे आपण the arc दे त्रोम जर घेतलं तर त्याला वर्ल्ड वॉरची हिस्ट्री आहे आणि आयफिल टावर जर घेतलं तर त्याला पण म्हणजे बनवायला थोडाच कालावधी लागलेला आहे, पण आयरन वगैरे खूप जास्त यूज केलेलं आहे आणि ते हार्डवर्क म्हणजे नाही का असं खूप त्यांचं काम म्हणजे असं एक्सलेंट आहे डायरेक्ट, कारण जगातल्या सात अजुबांपैकी ते एक आहे म्हटल्यावर खूप एक्सलंट काम आहे त्यांचं. आणि इन्फॉर्मेशन काढताना आम्हाला खूप काही त्यातली इन्फॉर्मेशन भेटली. डिझनीलँड, कारण ते पहिले एक पॅलेस होतं डिझनीलँड आणि त्यानंतर ते म्युझियममध्ये ट्रा कन्व्हर्ट करण्यात आलेले.
ओके, निश्चितच आपण इतरही काही अ, मुले जे आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. अ, काय सांगशील एकंदरीत कुठल्या देशाची तू माहिती देत होतीस आणि किती दिवसापासून तयारी करत होतीस?
अ, मी आम्ही नेदरलँड हे देश साकार केला आहे इथं आणि मागील पंधरा ते वीस दिवसापासून आम्ही याची तयारी करतो आहे. नेदरलँड हा आमचा देश. तीन प्रकाराची आम्ही नेदरलँडची मुख्य जागा आम्ही दाखवल्या तिथं. त्याच्यामधून ॲम्स्टरडॅम एक त्यांची कॅपिटल सिटी आम्ही दाखवली आहे. तुलिप लिप्स दाखवलं आहे, त्याच्यानंतर वाईल्ड मिल दाखवले, पवनचक्की आम्ही दाखवलेली आहे. आणि हे सगळे माझे टीम मेंबर, मी एकटीच नाही पण माझ्या पुऱ्या टीम मेंबरनी माझा खूप साथ दिला आहे. दिवस रात्र एक करून आम्ही हे प्रोजेक्ट बनवला आहे. सो.
दुपारपासून तू अ, इथं अ, माहिती सांगतेस, अनुभव कसा?
छान आहे. सगळे येतात, सांगतात, सगळे कल्चर विचर बद्दल माहिती सांगतात, विचारतात वगैरे एवढं सगळं. आणि
आता अ, तू अ, जेट इंडियाच्या स्टुडंट आहेस, भविष्यात तू काय करणार आहे?
भविष्यात म्हणजे असं ऑप्शन भरपूर आहेत ह्यामध्ये, ह्या फील्डमध्ये वगैरे. असं काहीच नाही की ट्रॅव्हलिंगमध्ये पण ऑप्शन आहेत भरपूर, एअर होस्टेसमध्ये पण आहेत, असं भरपूर आहेत ऑप्शन ह्यामध्ये.
आपण जर बघितलं तर हे जग जे आहे ते खूप सुंदर आहे आणि या स- जगामध्ये फिरण्यासाठी खूप काही आहे, हेच या जेट इंडियाच्या जे विद्यार्थी आहेत यांनी दाखवून दिल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. maharashtra eighteen देवा बालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.